नमस्कार मित्रांनो, मी तुमचा रोहित आणि स्वागत आहे तुमचं माहिती केंद्रामध्ये. तर मित्रांनो, आयुष्यमान कार्ड हे तुम्हाला माहितीच असेल, म्हणजे आयुष्यात कधी ना कधी हॉस्पिटलची पायरी चढण्याची वेळ येते, कुठला तरी मोठा आजार येतो किंवा ऑपरेशन वगैरे करण्याची वेळ येते, तर त्यावेळेला खूप मोठा अवाढव्य खर्च आपल्यापुढे येतो. तर या कार्डचा फायदा आपण त्यावेळेला त्या ठिकाणी घेऊ शकतो. हे जर योजना अंतर्गत तुम्ही हे कार्ड काढलं असेल तर तुम्हाला पाच लाखापर्यंत या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, हे कार्ड आहे ते गव्हर्मेंट हॉस्पिटल किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल या दोन्ही ठिकाणी चालतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा पाच लाखापर्यंत मदत ही तुम्हाला आजारी वगैरे पडलात किंवा ऑपरेशनची वेळ आली, मोठा खर्च असेल तर या योजनेच्या माध्यमातून तुम्ही हे निधीचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हे कार्ड आहे ते आपण कोणत्या पद्धतीने मोबाईलवरती डाउनलोड करू शकतो. प्रोसेस खूप सहज आणि सोपी आहे. दोन ते तीन मिनिटामध्ये तुम्ही कार्ड आहे ते मोबाईलवर डाउनलोड करू शकता. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला beneficiary dot N H A dot government dot in he G website आहे त्याच्यावरती आपल्याला यायचं आहे. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथून तुम्ही रिडायरेक्ट होऊ शकता. वेबसाईटवरती आल्यानंतर पहिलं काय करायचं आहे, तर पहिलं करायचं आपल्याला हा ऑप्शन सिलेक्ट, तो म्हणजे बेनिफिशरी. तिथून खाली यायचं आहे. पहिला आपल्याला कॅप कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. उजव्या साईडला कॅप्चा दिलेला आहे. खाली आपला मोबाईल नंबर, मोबाईल नंबर टाकून झाला की व्हेरीफाय बटन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक केल्यावरती आपला जो मोबाईल नंबर आता आपण टाकला आहे त्याच्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. तसंच पुन्हा खाली यायचं आहे, पुन्हा कॅप्चा विचारला आहे, राईट साईडला कॅप्चा आहे तो टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाल्यानंतर लॉग इन हे जे बटन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिला ऑप्शन आहे स्कीमचा, त्याच्यामध्ये आपल्याला P M J A Y हा ऑप्शन आहे, या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पुढचं आहे राज्य सिलेक्ट करायचं, त्याच्यामध्ये महाराष्ट्र. त्यानंतर सब स्कीम बघा तिसरा ऑप्शन, त्याच्यामध्ये आपल्याला P M J A Y dash M J P J हा जो ऑप्शन आहे हा या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपला जो जिल्हा असेल तो डिस्ट्रिक्टच्या कॉलममध्ये आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. आणि त्यानंतर सर्च बाय, ह्याच्यामध्ये तीन ऑप्शन आहेत, family I D, Aadhaar number आणि P M J A Y I D. तर आपण ती मधला ऑप्शन आहे म्हणजे आधार नंबर, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आधार नंबरवरती क्लिक केल्यानंतर पुढचा ऑप्शन ओपन होईल, तो म्हणजे आधार नंबर टाकायचा. या ठिकाणी आपला जो आधार नंबर आहे तो टाकायचा आहे. पुन्हा कॅप्चा विचारला आहे उजव्या साईडला, तो कॅप्चा आपण इथे टाकायचा आहे. कॅप्चा टाकून झाला की लगेच हे सर्चचं ऑप्शन आहे म्हणजे पर्पल कलरमध्ये तुम्ही पाहू शकाल, तो ऑप्शन ऑन होईल, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर नवीन ऑप्शन ओपन होतील. आपल्याला खाली खाली यायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्ही पाहू शकाल की तुमच्या कुटुंबामधली जी माणसं आहेत त्यांची ही या ठिकाणी I D आलेली आहेत, किंवा जी काही तुमच्या फॅमिलीमध्ये कुटुंबामध्ये माणसं असतील, आई वडील भाऊ आणि तुम्ही वगैरे काय, तर सगळी नावं या ठिकाणी दिसणार आहेत. त्यापैकी तुम्हाला इथे पुढे ऑप्शन येतील म्हणजे आयडेंटिफाय आणि व्हेरीफाईड. लक्षात घ्या, आयडेंटिफाईड म्हणजे त्यांचं जे आयडेंटिफिकेशन बाकी राहिलं आहे. त्यानंतर व्हेरीफाय म्हणजे काय, तर तुमचं जे व्हेरिफिकेशन आहे या कार्ड अंतर्गत ते झालेलं आहे. आणि पुढचा ऑप्शन आहे कार्ड स्टेटस, त्याच्यामध्ये बघा तीन कार्डांचं स्टेटस आहे not generated, म्हणजे ही कार्ड अजून बनलेली नाही आहेत. तुम्ही इथून देखील तुमची जी फॅमिली माणसांची असतील ती कार्ड इथून बनवू शकता. आणि शेवटचा ऑप्शन आहे त्याच्यामध्ये अप्रूव्ह दाखवलं आहे, म्हणजे काय तर हे कार्ड अप्रूव्ह झालेलं आहे, तुम्ही हे कार्ड डाउनलोड करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे तर अप्रूव्ह असेल तर आपल्याला डाउनलोड हे जे बटन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो आधार नंबर असेल तो व्हेरीफाय करायचा आहे आपल्याला, म्हणून व्हेरीफाय या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली खाली यायचं आहे आणि हा जो चेकबॉक्स आहे आपल्याला टिक मार्क करायचा आहे त्याच्यावरती आणि अलाव हे बटन आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्या जो मोबाईलवरती एस एम एस आला असेल, म्हणजे आधार कार्डला जो मोबाईल नंबर संलग्न असेल त्याच्यावरती आपल्याला एस एम एस आला असेल तो एस एम एस या ठिकाणी आपल्याला ओ टी पी टाकायचा आहे. यामध्ये पहिला तुम्हाला तुमचा जो आधारवरती जो मोबाईल संलग्न असेल त्याच्यावरती ओ टी पी येईल आणि त्यानंतर beneficiary mobile O T P म्हणजे हे आयुष्यमान कार्ड आहे त्याला तुम्ही जो नंबर दिला आहे मोबाईलचा त्याच्यावर पण ओ टी पी येणार आहे. दोन ओ टी पी, एक आधार कार्डवरचा ओ टी पी आणि beneficiary mobile O T P. लक्षात घ्या, ते दोन्ही ओ टी पी आल्यानंतर आपल्याला ऑथेन्सिकेट हा जो ऑप्शन आहे खाली त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुढील प्रोसेस आहे त्याच्याकडे आपल्याला वळायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो डाउनलोडचं जे पेज आहे हे या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, जर तुमच्या फॅमिली मेंबरची कार्ड असेल तर तुम्ही ही सगळी कार्ड एकत्रितरित्या देखील डाउनलोड करू शकता. तुम्हाला इंडिव्हिज्युअल डाउनलोड करायचं असेल तरी देखील करू शकता किंवा सगळ्यांचं एकदम करायचं असेल तरी देखील करू शकता. आता माझं फक्त इथे एकच कार्ड जनरेट झालेलं आहे आयुष्यमान योजनेचं, तर त्यामुळे इथे ते एकच दिसत आहे. त्यानंतर हा चेकबॉक्स दिसेल आपल्याला, म्हणजे जो फोटोच्या बाजूला जो मोठा कॉलम आहे त्याच्यामध्ये त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. खाली खाली यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ऑप्शन निवडायचं आहे. त्याच्यामध्ये आधार ओ टी पी हा आपल्याला ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय म्हणजे आपल्या आधारवरती ओ टी पी येण्यासाठी आपल्याला व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो व्हेरीफाय या बटनावरती क्लिक क्लिक केल्यावरती आपल्याला इथे दोन ओ टी पी येतील मगासारखे. पहिलं म्हणजे आधार कार्डचा जो नंबर असेल त्याच्यावरती आणि बेनिफिशरी I D म्हणजे सुरुवातीला आपण जो मोबाईल नंबर टाकला आहे त्याच्यावरती ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर ते आपल्याला ओ टी पी टाकायचे क्रमाने. ओ टी पी टाकून झाल्यानंतर आपलं हे कार्ड या ठिकाणी दिसेल आणि या ठिकाणी डाउनलोडचा जो ऑप्शन आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसेल. इथून आपलं कार्ड आहे ते आपण हे डाउनलोड करू शकतो. इथे तुम्ही बघू शकाल की हे जे आपलं कार्ड आहे ते व्यवस्थितरित्या हे डाउनलोड झालेलं आहे. त्यानंतर आपलं हे कार्ड व्यवस्थितरित्या डाउनलोड झालेलं आहे. हे तुम्ही तुमच्या मोबाईलला वगैरे सेव्ह करून ठेवा किंवा याची ते कार्डमध्ये तुम्ही हे बनवू देखील शकता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत धन्यवाद.